शहादा नगरपालिकेच्या हद्दीतील Mohida road, Khetiya road, Dongargaon road, Dondaicha रोडवर अनधिकृत लोखंडी टपऱ्या, भाजीपाल्याच्या लॉरी, पत्र्याचे शेड, कच्चे शेडचे अतिक्रमण केले असून 1 एप्रिल 2025 ते 5 एप्रिल 2025 रोजी महाशिवपुराण कथेचं आयोजन करण्यात आलेलं असून सदर कथे स्थळापावेतो भाविकांचे Mohida road, Khetiya road, Dongargaon road, Dondaicha road हे जाण्याचे मार्ग असून केलेल्या अतिक्रमणामुळे रहदारीस मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होणार असून सदर रहदारीमुळे वित्तीय व जीवितहानी होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. त्या अनुषंगानं नगरपालिका शहादामार्फत संबंधित अतिक्रमणधारकांना नोटीस देण्यात आली असता अनधिकृत अतिक्रमण 5 दिवसाचे आत सदर जागा पूर्ववत करावे, तसं न केल्यास नगरपालिकामार्फत अतिक्रमण काढून घेण्यात येईल. तसेच होणाऱ्या नुकसानास आपण स्वतः जबाबदार राहणार. तसेच आपणावर महाराष्ट्र नगरपरिषद, नगरपंचायती व औद्योगिक नागरी कायद्यानुसार कारवाई करण्यात येईल. महाशिवपुराण कथे अगोदर अतिक्रमण मोकळे होते की नाही याकडे शहरवासियांचं लक्ष लागून आहे. यावेळी शहादा नगर परिषदेचे कर्मचारी मिलिंद बच्छाव, अजिंक्य दोडवे यांनी सदरील अतिक्रमणधारकांना नोटिसा दिल्यात. वरील सदरील अतिक्रमणधारक आपल्या भाजीपाल्याच्या लॉरी व इतर अतिक्रमण रस्त्यावर आले असता वाहतुकीस अडथळा निर्माण होत असता त्यांना मागे सरकवण्यात आले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रतापसिंग मोहिते, वाहतूक विभागाचे कपिल देसले, तेरसिंग शेमले, दिनकर चव्हाण आणि राठोड उपस्थित होते.